ही जी भाजी आहे ना पांढऱ्या वाटाण्याची, ही माझी शाळेत असताना ना सगळ्यात नावडती भाजी होती. म्हणजे कधीच मी खाल्ली नाही. आईने बनवली की आईला म्हणायची, आई काय हे, मला नको, मला काहीतरी सुकटीची चटणी वगैरे दिलीस तरी चालेल. <laughs> सो अशी ही पांढरी वाटाण्याची भाजी माझी जी नावडती होती ती लग्न झाल्यावर, स्वतः जेवण करायला लागल्यावर आणि बाहेर फिरायला लागल्यावर जगामध्ये मग जे काही आहे त्याच्यात ॲडजस्ट करताना कधी आवडीची झाली ते मला कळलंच नाही. सो आज बघूया ही भाजी पांढऱ्या वाटाण्याची आणि एका भाजीमध्ये किती आपण त्याचे प्रकार बनवू शकतो एकदाच बनवून, ते पण मी सांगते. तो मस्त पांढरे वाटाणे रात्री मी भिजत घातले होते आणि सकाळी धुवून घेतले. त्यात बटाटा घातला, आगरी मसाला, हळद घातले फक्त आणि कुकरला लावायची होती. आज भाजी कुकरमध्ये बनवणार होती मी. सो मस्त जिऱ्याची फोडणी द्यायला घेतली. जिरं, आलं लसूण पेस्ट, हिंग आणि मोहरी मी घातली नाही याच्यात. कधी कधी मोहरी कडवट लागते भाजी म्हणून मी नाही घातली. सो मोहरी सगळ्यातच घालायची असते असं नाही आहे. वरणाला वगैरे फोडणी देताना सांबार किंवा कढीमध्ये वगैरे घालते, पण सगळ्याच भाज्यांमध्ये मी मोहरी घालत नाही. सो आलं लसूण पेस्ट आणि चिरलेला कांदा, टोमॅटो भरपूरसा असं सगळं आणि थोडीशी हिरवी मिरची असं फोडणीला द्यायला घेतलं. मस्त तेल थोडं जास्तच घातलं होतं मी आणि त्याच्यावर मस्त कांदा आणि टोमॅटो वगैरे सगळं खरपूस फ्राय करून घेतलं बराच वेळ, दोन तीन मिनटं. कारण एकदा कुकरला लावलं की परत ते झाल्याशिवाय, पूर्ण शिटी झाल्याशिवाय मी काही ते काढणार नव्हते, म्हणजे भाजी शिजून झाल्यावरच ते एकदम. सो मस्त सगळं फ्राय झाल्यावर मग त्यात हे वाटाणे, भिजवलेले पांढरे वाटाणे किंवा पिवळे वाटाणे, हळद आणि मसाला घातलेले, बटाटा घातलेले टाकून दिले. त्याला पण एक दोन मिनटं, दोन तीन मिनटं मस्त फ्राय करून घेतलं, पाणी न घालता अगदी पूर्ण. आणि मग तुमच्याकडे असलेलं वाटण, मग शेंगदाण्याचं कूट असेल ते किंवा मग ओल्या खोबऱ्याचं वाटण किंवा सुक्या खोबऱ्याचं वाटण. सो माझ्याकडे सुक्या खोबऱ्याचं वाटण होतं, तर मीठ घालून घेतलं आणि मग सुक्या खोबऱ्याचं पण वाटण, जे कांदा फ्राय करतो आणि आपण सुकं खोबरं भाजून जे बनवतो ते वाटण होतं, तर ते मी घालून घेतलं. आणि मग त्याच्यामध्ये पाणी तुम्हाला जेवढं हवं भाजी शिजायला, सुकी भाजी बनवायची तर सुकी, तर ही भाजी मी रस्सा भाजी बनवणार होती म्हणून मग थोडं जास्त पाणी घालून घेतलं त्याच्यामध्ये. आणि कुकरमध्ये काही शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे त्या अंदाजानेच पाणी घालायचं आहे. सो मी पाणी घालून घेतलं भाजीमध्ये आणि मस्त दोनच शिट्ट्या काढायच्या कुकरला आणि थोडा वेळ गॅसवरच, हे माझं
इलेक्ट्रिक कुकटॉप आहे हा,
त्याच्यावर थोडा वेळ ते गरमच असतं, मग दोन शिट्ट्या काढून त्याच्यावरच मी ठेवलं की ती माझी भाजी तयार होते. तुमचं गॅस असेल तर तीन शिट्ट्या काढू शकता, पण डिपेंड्स, गरज नसते. हा पांढरा वाटाणा कधी कधी लवकर शिजतो, तर दोन शिट्ट्यांमध्येच भरपूर तुम्हाला होऊन जातो. सो पण पटापट दोन शिट्ट्या काढून घेतल्या त्याच्या मी आणि झाली माझी भाजी पांढऱ्या वाटाण्याची तयार झाली. आता बघूया त्याच्यापासून किती साऱ्या मला डिशेस, एकाच दिवसातसुद्धा मी एवढ्या डिशेस बनवल्या. सो ही भाजी अगदी पातळ नाही, अगदी जाड सुकी नाही, असं मीडियम ही असलेली भाजी मी बनवून घेतली होती आणि खूप छान भाजीचा वास येत होता. हे बघा, असं जाडसर दाटसर थोडासा रस्सा, तुम्हाला हवा असेल तर थोडा अजून जास्त रस्सा तुम्ही काढू शकता.
म्हणजे आता आमच्या घरामध्ये माझ्या आहोंना रस्सा जास्त आवडतो, मला आणि पिल्लूला ओके, पिल्लूला पण चालून जातो, मलाही चालतो. सो असं थोडं दाटसर रस्सा असलेली भाजी मी काढून घेतली. पिल्लूला तो भात खात नाही म्हणून मग कधी ब्रेडसोबत किंवा भाकरीसोबत, म्हणजे आपण कसं जर बाहेर गेलो तर सकाळ सकाळ मिसळपाव खातो, तर मिसळच्या तोडीस तोड ही भाजी लागते, अशी छान बनली होती. सो मी त्याच्यामध्ये मस्त भाजी काढून घेतली, कोथिंबीरनी गार्निश केलं. मग तुम्हाला हवं तर तुम्ही कांदा घाला, लिंबू पिळा त्याच्यावर मस्तपैकी, आणि ह्या भाजीसोबत तुम्ही नुसती खाऊ शकता किंवा मग तुम्ही बटर, ब्रेड सगळं असं बटर त्याच्यावर मस्त अजून घालून आणि ब्रेड किंवा पावासोबत तुम्ही खाऊ शकता. सो पिल्लूला आज मी ही ब्रेडसोबत दिली. ब्रेड नेहमी नाही, कधीतरी खाल्लं तर हरकत नाही, कारण आजकाल सगळे खातात. सगळे म्हणाल की हेल्दी नाही आहे, ते मलाही माहिती आहे, बट कधीतरी ठीक आहे. सो आत्ता मी त्याच्यासोबत मस्त कांदा वगैरे घातला आणि त्याला पावासोबत दिलं आणि आहोंना हवी होती भाताबरोबर. सो भाताबरोबर त्यांना वाढलं जेवण, मस्त साबुदाण्याचे पापड, तांदळाचे पापड, क नंतर सलाड म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे कापून आहोंना दिली खायला आणि पिल्लूला ब्रेडसोबत दिली खायला. सो दोघांनाही दोघांच्या आवडीचं करून दिलं. आणि माझं काय, मला हे पण चालतं ते पण चालतं, सो मी काही मला चालून जातं. पण मला जास्त सगळ्यात जास्त ही भाजी आवडते कधीतरी भातासोबत, पण जास्त भाकरीसोबत, आणि ती पण ना थापून केलेली ज्वारी किंवा बाजरीची भाकरी असेल ना तर आहा खूपच छान टेस्ट लागते. आणि मी बनवते, मला आवडतात भाकऱ्या, सो मी बनवतेही त्याच्यासोबत खायला. सो ह्या दोन प्रकारे तर झाली. आणि अजून एक प्रकार म्हणजे जसं मी आत्ताच बोलली त्याप्रमाणे ही भाजी आणि मग भाकरी, सो त्याच्यासोबत तुम्ही वाढू शकता किंवा मग त्याच भाजीवर तुम्ही थोडासा आपल्याकडचा फरसाण असेल तो गार्निश करून त्याला तुम्ही ब्रेड किंवा पावासोबत मिसळ पावसारखं खाऊ शकता. त्याबरोबरच तुम्ही त्याचा समोसा चाट म्हणून पण त्याचा त्या भाजीचा you use करू शकता किंवा मग रगडा पॅटीस मी बनवला होता न्यूयॉर्कला असताना. तिकडे मी एक दिवस पूर्ण चाट कॉर्नरच म्हणजे रगडा पॅटीस, पाणीपुरी, शेवपुरीसोबत रगडापुरी, असं दहीपुरी सगळं एकदाच बनवलं होतं. सो एक पांढरी बटाट्याची भाजी एकाच प्रकारे बनवून सुद्धा तुम्ही एवढ्या प्रकारे तिला यूज करू शकता. माहिती आवडली असेल तर like, share, subscribe. Thank you.